आपला भारत हा धर्मनिरपेक्ष राज्य म्हणून राज्यघटनेनं घोषित केलेला आहे. असं असताना सुद्धा या ठिकाणी एखाद्या धर्माचं उदात्तीकरण करणं हे खऱ्या अर्थानं आपल्या राज्यघटनेला धरून नाही. आणि अलीकडं जो काही नवीन शैक्षणिक धोरण येऊ घातलेलं आहे आणि या शैक्षणिक धोरणाच्या आराखड्यामध्ये अत्यंत चुकीचं अशा प्रकारचं कृत्य या शासनाकडून होत आहे की जी मनुस्मृती खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927ला महाड या ठिकाणी त्या मनुस्मृतीचं दहन केलं आणि आपला निषेध व्यक्त केला. त्याचं कारण असं की या मनुस्मृतीमध्ये साधारणतः जे 12 अध्याय आहेत त्या 12व्या अध्यायातल्या 9 आणि 10 अध्यायामध्ये खरं म्हणजे या ठिकाणी समाजामध्ये चातुर्वर्णी व्यवस्था सांगितलेली आहे. ब्राह्मण आहे, क्षत्रिय आहे, शूद्र आहे, वैश्य आहे, अशा प्रकारची ही चातुर्वर्णी व्यवस्था आहे. आणि यामध्ये फक्त आणि फक्त एका ब्राह्मण समाजालाच शिकण्याचा अधिकार आहे अशा प्रकारचं नमूद या मनुस्मृतीमध्ये करण्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट, स्त्रियांच्या बाबतीत अतिशय घृणास्पद अशा प्रकारचं लिखाण या मनुस्मृतीमध्ये आहे. विशेषतः स्त्रियांनी स्त्रीला कुठल्याही प्रकारचं स्वातंत्र्य त्याच्यामध्ये दिलेलं नाही. शिक्षणाचा तिला अजिबात मुळीच अधिकार नाही आणि म्हणून तिनं अगदी लहानपणात आपल्या वडिलांच्या आधिपत्याखाली राहावं, नंतर तिनं आपल्या नवऱ्याच्या आधिपत्याखाली राहावं, म्हातारपणी पुन्हा आपल्या मुलाच्या आधिपत्याखाली राहावं, अशा प्रकारची व्यवस्था आहे. आज जर आपण बघितलं, 21व्या शतकामध्ये आपण वावरतो आहोत. संपूर्ण जगामध्ये स्त्रियांनी प्रचंड मोठी भरारी घेतलेली आहे सर्वच क्षेत्रामध्ये. असं असताना या मनुस्मृतीचं उदात्तीकरण करून खऱ्या अर्थानं केसरकर साहेब असं म्हणतात की कुठल्याही प्रकारचं चुकीचा असा श्लोक त्याच्यामध्ये घेतलेला नाही. आता या आराखड्यामध्ये हा श्लोक घेतलेला आहे, अभिवादन शीलस्य नित्य वृद्धोपसेविन चत्वारी तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की जर आपण खऱ्या अर्थानं ज्येष्ठ नागरिक असतील, गुरुजन असतील, यांच्याबद्दल जर आदर व्यक्त केला तर आपल्यामध्ये विद्येचा संचार होईल किंवा आपली आयुर्मान वाढेल, अशा प्रकारचं एक चांगली गोष्ट आहे. श्लोकाचा अर्थ अतिशय चांगला आहे, पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे की एखादा पंचपक्वान्नाचं ताट आहे आणि ते पंचपक्वान्नाचं ताट जर आपण एखाद्या घाणीच्या ठिकाणी जर आपण घेऊन बसलो किंवा साध्या भाषेत जर आपल्या ग्रामीण भाषेत बोलायचं झालं तर आपण हागंदारीवर जर ते पंचपक्वानाचं ताट घेऊन बसलो आणि तुम्हाला जेवा असं म्हटलं तर कुणालाही जेवणाची इच्छा होणार नाही. आणि म्हणून त्याचप्रमाणे या मनुस्मृतीमध्ये अतिशय घाणेरडे अशा प्रकारची रचना आहे.
जी चातुर्वर्णी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये केवळ एका विशिष्ट जातीला शिक्षणाचा आणि सर्व अधिकार दिलेले, बाकी इतरांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. त्यांनी फक्त कष्ट करावं, काम करावं, उच्चवर्णीयांची सेवा करावी आणि स्त्रियांना तर त्याच्याही पलीकडं शूद्रातिशूद्र म्हणून उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे जर येणाऱ्या काळातील ज्या नवीन विद्यार्थ्यांच्या मनावर जर बिंबल्या गेलं, आज स्त्री आणि पुरुष समानतेचा नारा आपण देतो. आज जर आपण बघितलं, नुकताच 10वी 12वीचा निकाल लागला, सर्वात मुलांपेक्षा मुलींचा कितीतरी वरचा क्रमांक आहे. आज जास्तीत जास्त मुली टक्केवारी घेताना आपल्याला दिसतात. म्हणजे या आजच्या युगामध्ये मुली हे मुलांपेक्षा कितीतरी वरचढ आहेत. आणि असं असताना सुद्धा मनुस्मृतीमध्ये मात्र स्त्रियांच्या बद्दल अतिशय घाणेरडं असं लिखाण केलेलं आहे. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी खऱ्या अर्थानं महाडच्या सत्याग्रहामध्ये मनुस्मृतीचं दहन केलेलं होतं 25 डिसेंबर 1927ला, की अशा प्रकारच्या या मनुस्मृतीतला हा श्लोक तुम्ही घेताय म्हणजे एका अर्थानं शासनाला हळूहळू या ठिकाणी भारतीय राज्यघटना जी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आहे की सर्व धर्म समभाव आणि सर्वांना समान अशा प्रकारचा अधिकार देणारी ही घटना, परंतु या घटनेला कुठेतरी बाजूला सारून मनुप्रणित व्यवस्था इथं आणण्याचा डाव या ठिकाणी हे शासन करताय की काय, अशा प्रकारची 100% आपल्याला शंका आहे, अशा प्रकारचं वातावरण आहे. म्हणून त्या आराखड्यामध्ये त्यांनी काही प्रतिक्रिया मागवलेल्या आहेत आणि म्हणून अतिशय सावधानतेनं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं आपण या कृती आराखड्याला आपण विरोध करत आहोत की मनुस्मृतीतला एखादा चांगला श्लोक आहे म्हणून तुम्ही माथी मारणार, हळूहळू त्याचा दुसरा तिसरा असे सगळे 12चे 12 अध्याय तुम्ही आणतात. आणि <coughs> एका अर्थानं जी काही आपण जी धर्मनिरपेक्ष राज्य म्हणतो त्याच्यामध्ये पुन्हा एकदा या मनु व्यवस्थेनुसार, मनुप्रणित व्यवस्थेनुसार, चातुर्वर्णी व्यवस्थेनुसार पुन्हा उच्च नीचतेची भावना पुन्हा समाजामध्ये रुजवायची, स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये भेदभाव निर्माण करायचा, हे कुठंतरी घटनेला धरून नाही किंवा घटनेचा खऱ्या अर्थानं विरोधातली ही कृती आहे. आणि म्हणून आपण सर्व या ठिकाणी शासनाच्या या कृतीचा म्हणजे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये किंवा त्या कृती आराखड्यामध्ये मनुस्मृती किंवा मनुस्मृतीतले काही श्लोक टाकणं म्हणजे मनुस्मृतीचा खऱ्या अर्थानं स्वीकार करण्यासारखा आहे. म्हणून या घटनेचा आपण सर्वजण निषेध करतो आहोत आणि सरकारनं या अशा प्रकारची कृती आपल्याला करता येणार नाही. आपण भारतीय राज्यघटनेनुसार आपल्या देशाचा राज्यकारभार चालतोय आणि म्हणून शासनाला कुठल्याही प्रकारची अरेरावी करता येणार नाही. आणि असं जर झालं तर निश्चितपणे या देशातील सर्वसामान्य बहुजन समाज या कृतीच्या विरोधात पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सरकारने वेळीच याची दखल घ्यावी आणि मनुस्मृतीचा कुठलाही श्लोक अभ्यासक्रमात आणू नये, किंबहुना या देशाचं ऐक्य, सर्वधर्म समभाव कसा टिकून राहील या दृष्टीने आपण काहीतरी प्रयत्न करावेत. अशा प्रकारचं निवेदन आपण आज शासनाला म्हणजेच आपण तहसीलदार मार्फत आपल्या शिक्षण मंत्र्याकडं, आपल्या प्रशासनाकडं, शासनाकडं देऊन या गोष्टीचा आपण निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहोत. तरी सर्व लोकांनी या बाबत खरं तर जागरूक राहिलं पाहिजे आणि आपल्या प्रतिक्रिया सरकारला कळवल्या पाहिजेत, एवढंच या ठिकाणी मी बोलतो. आणि पुन्हा एकदा शासनानं ही जी काही कृती केलेली आहे किंवा करू पाहत आहे, त्या कृतीचा आम्ही निषेध करतो आहोत. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीतला कुठलाही भाग या शैक्षणिक आराखड्यामध्ये येऊ नये, अशा प्रकारची आपण सर्वजण शासनाला विनंती करत आहोत. अशा प्रकारची विनंती करून आपण या ठिकाणी थांबतो.
मनुस्मृती सरकारचा मनुस्मृती सरकारचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो.
भारत माता की भारत माता की
जय. जय.